MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
निवडणूक तोंडावर धुळे पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तरुणाकडून देशी पिस्तूल जप्त. धुळे पोलिसांचा ॲक्शन मोड, अवैध पिस्तुलासह तरुण जेरबंद. वरखेडी रोडवर सापळा, अवैध शस्त्रासह अरबाज अन्सारी अटकेत. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे पोलीस पूर्णपणे ॲक्शन मोडमध्ये आले असून शहरात दहशत माजवण्याच्या उद्देशानं वावरणाऱ्या एका तरुणाला स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्या आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अवैध शस्त्रांविरुद्ध पुकारलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंड परिसरात सापळा रचून अरबाज मोहम्मद शरीफ अन्सारी याला शिताफीनं ताब्यात घेतले. संशयिताच्या झडतीत त्याच्याकडे चाळीस हजार रुपये किमतीचे विनापरवाना देशी बनावटीचं पिस्टल आढळून आले असून या प्रकरणी आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारी वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून निवडणुकीच्या काळात कायदा मोडणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा स्पष्ट इशाराच या निमित्तानं पोलिसांनी दिला आहे.
धुळे महानगरपालिका दोन हजार सव्वीस निवडणुकीच्या अनुषंगाने धुळे शहरामध्ये अ, विविध अवैध धंद्यांवर कारवाईसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अपर पोलीस अधीक्षक अ, देवरे सरांनी आदेश केलेले होते. त्याप्रमाणे अ, काल अव- अवैध दारू बनवणे व विक्री याची मोहीम होती. त्यावेळीसुद्धा धुळे ज- शहर पोलिसांनी चांगल्या पद्धतीने कामगिरी केली. त्याचप्रमाणे आज गोपनीय माहिती मिळाली की एक इसम, अ, त्याचं नाव आहे अरबाज मोहम्मद शरीफ अन्सारी, राहणार मौलीगण, हा वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंडजवळ अ, अवैध अग्निशस्त्र घेऊन दहशत माजवत आहे, अशा पद्धतीची गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक त्या ठिकाणी रवाना केले खात्री करण्यासाठी. अ, सदर इस्माला अ, ताब्यात घेतले आणि त्याच्या अंगझडती घेतली, तर त्यावेळी त्याच्याकडे एक गावठी पिस्टल मिळून आलेले आहे. त्याच्या अंदाजे किंमत चाळीस हजार रुपये आहे. सदर इस्मावर यापूर्वी सुद्धा आझादनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक गुन्हा दाखल आहे. अ, त्याने हे पिस्टल कुठून आणले, त्याचा उद्देश काय होता, या अनुषंगाने गुन्हा दाखल केल्यानंतर तपास आम्ही करीत आहोत. तसेच धुळे शहरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंद्यांवर यानंतरही सतत अ, अवैध धंद्यांवर मोहीम ही राबवण्यात येणार आहे. अ, नागरिकांनाही आवाहन करतो की अशा पद्धतीने कुठे अवैध धंदा किंवा कुठे अवैध अग्निशस्त्राचा वापर होत असेल तर त्यांनी स्थानिक पोलीस किंवा स्थानिक गुन्हे शाखा यांना संपर्क करावा.